खिंडीवर सर्प बसला आणि त्या सर्पाला असं वाटलं की हे सगळं गाव मला भीतया, त्यामुळं मला मारायला पुढे येत नाहीत. मग शहाणा पंडित होता तो गेला आणि त्यानं सर्पमंत्र केला आणि त्याला बाजूला काढला. त्याला सांगितलं, अरे ते गाव तुला नाही भीत, तू ज्याच्यावर बसलाय त्याला भीते, त्याला लागेल म्हणून. <laughs> नाही. आणि पुन्हा म्हटलं, दासबोधात असं सांगितले, महादेवाच्या देवळाच्या शिखरावर कावळा बसला. तर कावळा महादेवाच्या शिखरावर बसल्यानंतर लोक बाहेरून नमस्कार करते, त्याला वाटलं मला नमस्कार करते. आणि कावळा काय शिखरावर उडाय मागे ना, आणि काव काव करून त्याने सगळे कावळे बोलवले. हा, आणि मग त्याला तिथं एक राजहंस आला आणि त्या राजहंसानं सांगितलं, अरे तुला नाहीत नमस्कार करत. मग म्हणले देवळाच्या आत कोण आहे त्याला नमस्कार करते. आणि मग कावळाला कावळ्याला कळल्या, कावळ्यानं तिथं शिखरावर विष्ठा केली आणि निघून गेला. <laughs> तसं असं आहे युवराज की महाराजांनी एका अंतज्याला शॉल घातली नाही का? अंतज्य समजलं ना? हा, त्याला शॉल घातली आणि ती शॉल घातल्यानंतर त्यानं ती शॉल दुसऱ्याला देऊन टाकली. कुणाला? एका गरीबाला देऊन टाकली. आणि दिल्यानंतर मग त्याला असं वाटलं की मी चांगलं केलं, माझं वैराग्य दाखवलं. पण महाराजांना ते वाईट वाटलं. महाराजांनी सांगितलं, प्रारब्धानं जे मिळालं असतंय की नाही ते ते नाकारणं म्हणजे वैराग्याला बाधिकारच आहे, असंच ना? हा, वैराग्याला बाधिकार आहे. आता याचं विश्लेषण आपल्याला सांगतो. तुकाराम महाराजांनी सांगितले, प्रारब्ध भरीन पोट न करीन बोबाट. म्हणजे जे माझ्या प्रारब्धात आहे की नाही ते मला मिळेल त्यावेळेस मी त्याच्यावर पोट भरेल. पण लोकांना आणि भगवंताला कधीच मी असं सांगणार नाही की मला ही उणीव आहे आणि मला हे द्या. पण जे माझ्या प्रारब्धात आहे ते मी स्वीकारणार. मग आता एकदा जाता जाता काय झालं, तुकाराम महाराजांना धन सापडलं. कुठे कीर्तनाला चालले होते आणि तिथं त्यांना धन सापडलं. तर तुकाराम महाराजांनी तिथं अभंग लिहिला की म्हटले, मृत्तिका आणि सुवर्ण श्यामा माती समान, पराविया नार रुक्माई समान, असं वर्णन त्यात आलेलं आहे. तर आपण प्रेमविवाह करणं आणि प्रारब्ध प्राप्त पत्नी करणं हे कसं आहे? तर प्रारब्ध काय करतंय आपल्याला की वैराग्य स्थिर करतं.
हा, वैराग्य स्थिर करतं. पण महाराज काय म्हणतात की प्रारब्ध प्राप्त जे आहे ते तुम्ही जर झिडकारलं तर ते वैराग्याला बाधिकार आहे. म्हणजे त्यात ईश्वराचा हात आपण पाहत नाही, पुरुषार्थाचा हात पाहतो. आणि पुरुषार्थात की नाही, पुरुषार्थात दैव बलवत्तर असावं लागतं, दैव बलवत्तर असावं लागतं. केवळ पुरुषार्थानं पुरुषार्थानं प्रपंच आणि परमार्थ दोन्ही करते, पण पुरुषार्थ केला म्हणून साक्षात्कार होईलच सांगता येत नाही. कारण पुरुषार्थानं साधन उपासना श्रेष्ठ होऊ शकते, पण कृपेचं सांगता येत नाही. असं उपनिषदात आहे, तैत्तिरीय उपनिषदामध्ये. मी माझ्या कृपेनं प्राप्त होतो, न बहु प्रवचनेन लभ्यो न बहु श्रुतेन. बरं, मग असं का म्हटले वैराग्याला बाधिकारक आहे? तर भगवंत परीक्षा घेत नाही, योगक्षेम वहाम्यहम असं म्हणतो. म्हणजे अन्नवस्त्र निवारा हे साधन करणारा किंवा भगवंताचा भक्त आहे किंवा कुणी ज्ञानी आहे त्याचं ईश्वरालाच सांभाळावं लागतं. मग आता साधू म्हणजे जवळजवळ ईश्वरच आहे. मग तुला साक्षात ईश्वर देतो आणि त्याच्या पुढे तू वैराग्य दाखवतोय. हा, देवापुढेच वैराग्य दाखवतोय. देवाच्या प्राप्तीसाठी तुला काय मिळालं? वैराग्य. <laughs> आणि तू देवालाच तुझं वैराग्य दाखवतोस का? म्हणजे असं झालं की माझ्या प्रसादाची सुद्धा तू अवहेलना करतोय. दुसरं उदाहरण म्हणजे ज्यावेळेस रामराय ज्यावेळेस आपल्या चौदा वर्षाच्या वनवासात होते, त्यांना सुद्धा ज्या वृक्षांना फळं नव्हती त्या वृक्षांना फळं लागायची, कारण राम या वाटेने येते. तर रामरायाने सांगितलं लक्ष्मणाला की जा, त्या वृक्षाला फळं लागलेली आहेत आणि ती फळं घेऊन ये. तर लक्ष्मणाने वृक्षाला विचारलं की माता सीतेसाठी आणि प्रभू रामचंद्रांच्यासाठी म्हटले मी ही फळं स्वीकारू का? तर ढाळ्या खाली आल्या, त्या फळांच्या ढाळ्या खाली वाकल्या. लक्ष्मणाने ती फळं घेतली आणि फळं घेऊन जात असताना एक ऋषी तिथे तपाला बसले होते. तर ते काय म्हणाले की तुम्ही कोण आहात म्हटले, मी काय तुम्हाला ओळखलं नाही, पण कोणीतरी म्हटले तुम्ही श्रेष्ठ तपस्वी दिसत आहात. माझं म्हटले माझं तुम्हाला मार्गदर्शन असं आहे की जे प्रारब्ध प्राप्त आहे त्याच्यावरच आपली तपस्या करावी.
याचना ही वैराग्याचा नाश करते. ते काय म्हणाले माहितीये का लक्ष्मण, मला ते काय माहित नाही, म्हणले मला आदेश पाळणं हेच माझं वैराग्य आहे. <laughs> कळालं? आदेश पाळणं हे माझं वैराग्य आहे, बाकी मला वैराग्य माहित नाही. तर ऋषीने विचारलं, म्हटले आपण कोण आहात? तर म्हटले अजून ते मला माहित व्हायचंय आणि त्याच्यासाठी म्हटले मी प्रभूंचा संग करतोय. हे प्रभू कोण म्हटले? तर म्हटले माझे थोरले बंधू. भाव देव असतो का म्हटले? भाव देव असतो का? वचन बघा कसं आहे, रामायणातलं सांगतो आपल्याला. भाव देव असतो का? लक्ष्मण म्हणाले मला आजपर्यंत भावच देव कळलेला आहे. <laughs> मला आजपर्यंत भावच देव कळलेला आहे, पण देव कळल्यानंतर म्हटले माझा भाव गेलेला आहे. देव कळल्यानंतर भाव गेलेला आहे म्हणजे भावच देव झालेला आहे, रामरायच देव झालेले आहे. त्यामुळं मला आदेश हेच माझं वैराग्य आहे, बाकी मला काही पाहायचं नाही आणि ऐकायचं नाही. तुम्हाला नमस्कार करतो. तुम्ही जे मला काय आता म्हटले थोडंसं मला जीवन उपयोगी काय असा म्हटले सूचना केल्या, ते म्हटले मी माझ्या प्रभूंच्या कानावर घालतो. हा, मग त्यांचा जसा आदेश असेल तसं म्हटले मग मी जीवन जगतो. तर म्हटले चला मी तुमच्या देवाकडे येतो. तर ते म्हणाले नको. का? तर म्हटले अहो तपस्येत खंड करणे हे सुद्धा म्हटले प्रारब्ध प्राप्त नाही, <laughs> हे पुरुषार्थ आहे आणि पुरुषार्थानं देव मिळत नाही, म्हटले प्रारब्धानच मिळतो. देव प्रारब्धानच मिळतो, कारण प्रारब्धानंतर नाही पुरुषार्थानंतर म्हटले प्रारब्ध असतं. अरे बापरे, मग त्यांना कळलं हे फार विद्वान आहेत आणि हे कोणीतरी कुणीतरी एक वेगळे आहेत, फक्त आपण त्यांना ओळखलेलं नाही. तर म्हटले मग मग म्हटले तपस्येचं फळ काय? म्हटले तपस्येचं फळ म्हटले स्वतःची ओळख. तपस्येचं फळ काय? स्वतःची ओळख. आणि ती ज्यांना होते त्यांचं वैराग्य स्थिर होतं म्हटले. ज्यांना ती होते की नाही वैराग्य त्यांचं स्थिर होतं. आणि ज्यांचं वैराग्य स्थिर झालं, बरं, ज्यांचं वैराग्य स्थिर झालं त्यांच्यासाठी म्हटले तपस्या संपली, साधना संपली, योगयाग संपले, आता फक्त म्हटले त्यांनी परोपकारासाठी जीवन जगायचं एवढंच. जय जय रघुवीर समर्थ.